सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेत घोटाळ्यांची मालिका. दुष्काळ, अतिवृष्टीच्या कोट्यावधी रुपयांच्या निधीवर कर्मचाऱ्यांनीच डल्ला मारल्याच्या तक्रारी. नेमकं काय घडलंय तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. सांगली जिल्हा बँक ही शेतकऱ्यांची बँक अशी ओळख आहे. या बँकेच्या जिल्ह्यातील सर्व तालुक्यांमध्ये दोनशे वीस शाखा आहेत. उलाढाल तेरा हजार कोटींची असून ठेवी सात हजार नऊशे पाच कोटींची आहे. दुष्काळ, अतिवृष्टीच्या निधीवर सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या कर्मचाऱ्यांनीच सहा ते सात कोटींवर डल्ला मारल्याच्या तक्रारी समोर येऊ लागल्या. जिल्हा मध्यवर्ती बँक ही शेतकऱ्यांची बँक अशी ओळख आहे. या बँकेच्या जिल्ह्यातील सर्व तालुक्यांमध्ये दोनशे वीस शाखा आहेत. उलाढाल तेरा हजार कोटी रुपयांची असून ठेवी सात हजार नऊशे पाच कोटी रुपयांची आहेत. हजारांवर कर्मचारी कार्यरत आहेत. या बँकेत ठेवीदारांनी विश्वासाने ठेवी ठेवल्या आहेत. ग्रामीण भागात जिल्हा बँकच शेतकऱ्यांना आधार आहे. पण काही संचालकांच्या मनमानी कारभारामुळे बँकेतील कोट्यावधी रुपयांवर कर्मचारी डल्ला मारत आहेत. तासगाव तालुक्यातील शाखांमध्ये दहा कर्मचाऱ्यांकडून घोटाळा. दुष्काळ, अतिवृ दुष्काळ, अतिवृष्टी, अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या पिकांची भरपाई शासनाकडून आली आहे. काही शेतकरी मयत तर काही शेतकऱ्यांची जिल्हा बँकेकडे खाती नसल्यामुळे ते पैसे घेण्यासाठी ते फिरकलेच नाही. त्यामुळे गेल्या अनेक वर्षापासून बँकेच्या अनामत खात्यामध्ये कोट्यावधी रुपयांची रक्कम पडून आहे. या निधीची फारशी चौकशी होत नसल्यामुळे चतुर कर्मचाऱ्यांनी कोट्यावधी रुपयांचा डल्ला मारलाय. सूत्रांच्या माहितीनुसार जिल्हा बँकेच्या तासगाव तालुक्यातील शाखांमध्ये दहा कर्मचाऱ्यांनी जवळपास सहा ते सात कोटी रुपयांचा घोटाळा केला असल्याची शक्यता आहे. आटपाडी, कवठेमहांकाळ, जत, मिरज, खानापूर, कडेगाव, पलूस बँकांच्या शाखांमध्येही कर्मचाऱ्यांकडून अनामत रकमेवर डल्ला मारण्या असण्याची शक्यता आहे. जिल्हा बँकेच्या नेलकरंजी तालुका आटपाडी, बसरगी तालुका जत शाखा आणि तासगाव तालुक्यातील मार्केटयार्ड शाखेसह निमणी, हातनूर आणि सिद्धेवाडी शाखेत अपहार झाल्याचं उघडकीस आले. सहा शाखांमध्ये दोन कोटी त्रेचाळीस लाख रुपयांचा अपहार झाला असून त्यातील त्र्याण्णव लाख रुपये वसूल झाले आहेत. उर्वरित एक कोटी त्रेपन्न लाख रुपये वसुलीसाठी प्रयत्न सुरू आहेत. अनेक वर्षापासून निधीवर डल्ला मारण्याचं काम सुरू आहे. दुष्काळ, अतिवृष्टी, अवकाळी पावसामुळे पिकांचं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना शासनाकडून आर्थिक मदत केली जाते. पीक विम्याची मदत ही शेतकऱ्यांना मिळते. शेतकऱ्यांच्या मदतीची सर्व रक्कम जिल्हा बँकेच्या प्रत्येक शाखेत अनामत खात्यावर ठेवली जाते. पण मदतीची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर न जाता बँकेतील कर्मचाऱ्यांनीच त्या रकमेवर टप्प्याटप्प्यानं तीन वर्षात लाखो रुपयांवर डल्ला मारलाय.
गैरप्रकार करणाऱ्या कर्मचाऱ्यांना संचालकांकडून संरक्षण. जिल्हा सांगली जिल्हा बँकेच्या काही शाखेत काहीच कर्मचाऱ्यांनी कोट्यावधी रुपयांचा अपहार केला. या अपहाराच्या रकमेवर डल्ला मारलेले कर्मचारी बँकेच्या संचालकांचे चेले आहेत. या चेल्यांच्या इशाऱ्यावरच जिल्हा बँकेच्या शाखांमधील कारभार सुरू आहे. एखादा शाखा अधिकारी अपहाराबद्दल कर्मचाऱ्यास नडला तर त्याची लगेच उचलबांगडी केली जात आहे. या भीतीमुळेच बँकेच्या गैरव्यवहाराकडे शाखा अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केल्याचं बोललं जात आहे. घोटाळेबाज कर्मचाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी आता होत आहे. जिल्हा बँकेच्या कोणत्याही शाखेतील कर्मचाऱ्याने आर्थिक गैरव्यवहार केला असेल तर त्याच्यावर प्रथम गुन्हा दाखल केला पाहिजे. संचालकांचा हस्तक्षेप डावलून प्रशासनानं संबंधित कर्मचाऱ्यावर कठोर कारवाई केली पाहिजे अशी मागणी होत आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.